पहलगाममध्ये दहशतवादी हल्ला झाल्यानंतर त्याचं चोख प्रत्युत्तर भारताने काल पाकिस्तानला ऑपरेशन सिंदूरद्वारे दिलंय. आणि याच सगळ्याच्या पार्श्वभूमीवर भारताच्या सीमेवर तणावपूर्ण वातावरण झालेलं आपल्याला पाहायला मिळतंय. मात्र असं असतानाही काही गावांमध्ये मनरेगा अंतर्गत पैसे अजूनही खात्यात येत आहेत, उज्ज्वला योजनेअंतर्गत सिलेंडर पुन्हा भरले जात आहेत आणि शेतकरी सन्मान निधी अंतर्गत हप्ते हस्तांतरित केले जात आहेत. आता प्रश्न असा उद्भवतो की जेव्हा देशात युद्धजन्य परिस्थिती निर्माण होते तेव्हा सरकारी कल्याणकारी योजनांचे पैसे जनतेच्या खात्यात जमा होत राहतील का आणि याचे नेमके काय नियम आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे युद्ध झाल्यास भारतीय सरकार या संदर्भात कोणती पावलं उचलू शकतं, तर याबद्दलच आपण सविस्तर जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सर्वात पहिले तर आपण हे जाणून घेऊयात या योजना सुरू ठेवण्याचे काय नियम आहेत. मुळात युद्ध झाल्यास सर्व योजना आपोआप बंद होतील अशा कोणत्याही विशेष आणीबाणीच्या तरतुदीचा उल्लेख खरं तर भारतीय संविधान आणि शासन व्यवस्थेत नाहीये. जर राष्ट्रीय आणीबाणी म्हणजेच कलम 352 लागू करण्यात आला तर काही अधिकारांवर बंधन आणता येतात, परंतु प्रशासनाच्या इच्छेनुसार योजना सुरू राहू शकतात. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, कलम 352 म्हणजे काय आणि हा कलम लागू झाल्यावर काय परिणाम होऊ शकतो? तर भारतीय संविधानाच्या कलम 352 अंतर्गत राष्ट्रपती हे मंत्रिमंडळाच्या सल्ल्यानुसार संविधानातले अनेक तरतुदी रद्द करू शकतात. यामुळे भारतातील नागरिकांचे मूलभूत अधिकार निलंबित करता येतात. त्याचप्रमाणे संघराज्य स्थापन करणारी राज्य हे अधिकाऱ्यांच्या बदल्यांवर नियंत्रण ठेवू शकतात. आता मुख्य प्रश्न म्हणजे युद्ध काळात किंवा अशा तणावाच्या परिस्थितीत जनतेला सरकारी योजनांचे पैसे मिळत राहतील का? तर याचं उत्तर आहे होय. सरकारी योजनेचे पैसे सुरू राहतात, पण काही अटी आणि परिस्थितीवर ते अवलंबून आहेत. जसं की आपल्याला माहितीच आहे, भारतात अनेक सरकारी योजना आहेत, जसं की प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना, ज्यात शेतकऱ्यांना दरवर्षी 6,000 रुपये मिळतात. त्याचप्रमाणे मनरेगा ही केंद्र सरकारची एक योजना आहे जी ग्रामीण भागातील लोकांना अकुशल काम करून रोजगाराची हमी देते. पुढे उज्ज्वला योजना, ज्यात सामान्य नागरिकांना मोफत गॅस कनेक्शन मिळतं आणि आयुष्यमान भारत योजना, ज्यात नागरिकांना मोफत आरोग्य सुविधा मिळतं. आणखीन एक महत्त्वाची योजना म्हणजे पेन्शन योजना, ज्यात ज्येष्ठ नागरिक, विधवा, अपंग यांना आर्थिक मदत केली जाते. बेसिकली या योजना केंद्र आणि राज्य सरकारांच्या अर्थसंकल्पातून चालतात. युद्ध काळात किंवा आणीबाणीच्या परिस्थितीतही सरकार या योजनांना प्राधान्य देतं, कारण जनतेचं कल्याण हा सरकारचा मुख्य उद्देश असतो.
पण तुम्हाला माहिती आहे का, 1962च्या चीन युद्ध, 1965चं आणि 1971च्या पाकिस्तान युद्धातही गरिबांसाठी रेशन व्यवस्था, पेन्शन आणि इतर योजना चालू राहण्याचं हेच मुख्य कारण आहे. पुरवठा खंडित झाल्यामुळे काही क्षेत्रांवर परिणाम होतो, परंतु केंद्रीय तिजोरीतून येणारा पैसा थांबत नाही. परंतु हे सुद्धा खरं आहे की युद्धाची तीव्रता आणि व्याप्ती जसजशी वाढत जाते तसतसं प्रशासनाचे प्राधान्यक्रम बदलतात. जर एखाद्या भागात मोठ्या प्रमाणात विनाश झाला किंवा सैन्याने ताबा घेतला तर स्थानिक संस्था किंवा जिल्हा प्रशासन नियोजनाचं काम थांबवू शकतं. पण ही काही कायमची बंदी नसते. परिस्थिती पुन्हा सामान्य होताच योजनांचे पैसे पुन्हा खात्यात जमा केले जातात. दरम्यान अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्रला.